शूटिंग बस, आता मला माझ्या घरी जायचंय, मला माझ्या नवऱ्याला भेटायचंय, आईसोबत राहायचंय, बाबांसोबत राहायचंय. पारू शिकतीये काही गोष्टी, काही बिझनेस करण्याचं, त्या लेवलला जाऊन देवी आई पारूला स्वीकारतील अशा सिच्युएशनला, अशा लेवलला पोहोचण्यासाठी प्रयत्न करते. पारू ही देवी आईंना एक माणूस म्हणून प्रचंड आवडते. देवी आईंच्या विरोधात जाऊन कुठलीही गोष्ट पारूला करायला आवडत नाही. देवी आई खुश तर पारू खुश.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आपण झी मराठीवर एक खूप मोठा महासंगम बघतोय आणि खरं तर आपण तो सगळाच महासंगम खूप एन्जॉय करतो आणि या निमित्ताने पारू माझ्यासोबत आहे. पारू, कशी आहे?
मस्त.
कसं वाटतंय खरं तर मुंबईत येऊन?
छान वाटतंय, घरी जायला मिळतंय, आईच्या हातचं जेवायला मिळतंय, त्यामुळे छान वाटतंय.
येस, पण मला सांग आता किती दिवस झाले तिथे येऊन आणि आई किती लाड करते सध्या मुलगी घरी आल्यावर?
खूप लाड करते. म्हणजे सकाळी सकाळी मी कालच आईला म्हटलं की अरे यार, हे मला ना खूप भारी वाटतंय. म्हणे का? मी म्हटलं अरे सगळं आयतं हातात मिळतंय, भरपूर खाल्लं जातंय, वेगवेगळे पदार्थ मिळत आहेत खायला आणि स्पेशली आईच्या हातचे. त्यामुळे काय आता वेगळं काय सांगू मी याच्याबद्दल.
पण कोणती डिश आहे जी आईने बनवलेली पारूला खूप आवडते, म्हणजे शरयूला खूप आवडते?
मी इथे I think 21 तारखेपासून शूट करतेय, सप्टेंबर. सो तेव्हापासून मी आजपर्यंत ऑलमोस्ट रोज मी कांदे पोहे खातीये. रोज सकाळी मी टिफिनला पण आणतीये, ते दुपारीही खाते, संध्याकाळी सुद्धा खातीये. तर आईच्या हातचे कांदे पोहे माझे फेवरेट आहेत, सो ते मला कधीही चालतात. सो कांदे पोहे.
येस, पण आत्ता मला सांग सासरकडच्यांना किती मिस करते आणि नवऱ्याला किती मिस करते? मला असं वाटतं साताऱ्यावरनं पुणे जवळ होतं ना?
खूप हो, खूप मिस करते. म्हणजे मला आता बस झालं, बस झालं शूटिंग, बस आता मला माझ्या घरी जायचंय, मला माझ्या नवऱ्याला भेटायचंय, आईसोबत राहायचंय, बाबांसोबत राहायचंय. कारण मी भेटलेच नाहीये. मी जेव्हापासून इथे शिफ्ट झाली आहे तेव्हापासून मला हेक्टिक स्केड्यूल असल्यामुळे मला भेटताही आलं नाहीये, फार बोलताही येत नाही. आणि असं होतं ना, फोनवर तरी किती वेळ बोलणार. तर एका पॉइंटला असं ना की नाही आता भेटायचंय, समोर बघायचंय, गप्पा मारायच्या आहेत, जेवण एकत्र करायचंय, त्या सगळ्या गोष्टी मिस करते.
येस, मला असं वाटतं ते आता दिवाळी निमित्ताने लवकरच पूर्ण होऊन जाईल.
हो, मी सुट्टी टाकली आहे, मिळेल की नाही माहीत नाही, पण I hope सुट्टी मिळेल आणि मी माझ्या सासरी जाणार आहे, माझ्या नवऱ्यासोबत दिवाळी मस्त सेलिब्रेट करणार आहे.
यासोबतच आता आम्ही मालिकेतही बघतोय, जसं पारूचं म्हणजे शरयूच्या खऱ्या आयुष्यात जसं सगळं सुरू असेल, म्हणजे काही जसं सासरी वगैरे जाणं आता थोडं फार कमी झालं कारण शूटिंग खूप आहे. तसंच आता पारूचं दिसतंय की पारू आता कधी अहिल्यादेवींना असं वाटेल की आपण या दोघांना घरी बोलवू आणि जे काही आहे ते सगळं संपवून टाकू आणि एक सुखी संसार सगळ्यांनी नांदूया असं.
त्यासाठी पारूला भरपूर शिकावं लागेल. देवी आईंच्या मनात आदित्यसाठी जी मुलगी योग्य आहे असं त्यांचं जे इमॅजिनेशन आहे किंवा त्यांची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षे इतकं मला म्हणजे पारूला बनायचं आहे. सो तिची तयारी चालली आहे, आदित्य सर सोबत आहेत. सो पारू शिकतीये काही गोष्टी, काही बिझनेस करण्याचं किंवा एक त्या लेवलला जाऊन देवी आई पारूला स्वीकारतील अशा सिच्युएशनला, अशा लेवलला पोहोचण्याचा ती प्रयत्न करते. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर ती तिथे पोहोचेल आदित्य सरांच्या मदतीने, आणि मग देवी आई दोघांना आनंदाने स्वीकारतील आणि मग पुढे जे काही होईल ते.
नक्कीच. पण आता मी एक मालिकेतला एपिसोड पाहिलेला की जेव्हा तू घरात कोणाच्या तरी काम करत असते आणि त्या अहिल्यादेवीच्या मैत्रिणी असतात. सो त्यांच्या घरी काम करत असताना जेव्हा त्यांना कळतं, सो त्या तुम्हाला बोलवतात आणि तुमच्यात काहीतरी बोलणं होतं. सो मला असं सांग की असंच काहीतरी बिझनेस वुमन करून पारू नेमकं काय करणार आहे, कोणत्या पद्धतीचा बिझनेस करायचा पारूचा आता ठरतं?
असं काही ठरलं नाहीये कुठल्या, कारण देवी आईला असं आहे की तू काहीही कर पण तू माझ्या आदित्यसाठी माझी सून म्हणून तू परफेक्ट बन, मग तू काहीही कर, कुठल्याही प्रकारचा बिझनेस कर किंवा तू शिक, तुला सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत, समाजाचं ज्ञान मिळालं पाहिजे. कारण पारू ही देवी आईंना एक माणूस म्हणून प्रचंड आवडते, पण त्यांच्या सुनेच्या काही अपेक्षा आहेत. सो त्याच्यामध्ये त्या मीटरमध्ये कुठेतरी पारू बसत नाहीये, तर तेवढं फक्त ती कॅपेबल झाली पाहिजे असं देवी आईंचं स्पष्ट म्हणणं आहे. ते जर झालं तर मग पारूला स्वीकारणारच आहे, आदित्यला स्वीकारणार आहे आणि मग पुन्हा आम्ही सगळ्यांसोबत राहायला जाऊ असं मला वाटतं.
नक्कीच. आणि मला असं वाटतं की अहिल्यादेवींना ते लवकरच कळेल की पारूच या घरासाठी योग्य मुलगी आहे.
हो, हो, त्यांना माहिती आहे की ही योग्य आहे, फक्त काय की माझ्या सुनेच्या ह्याच्यात ती बसत नाहीये, इतकंच त्यांचं म्हणणं आहे. बाकी त्यांना माहिती आहे की पारू परफेक्ट आहे.
पण मला सांग, त्या जेव्हा आजारी पडलेला तेव्हा आदित्य आणि पारू लगेच धावून गेले त्यांच्या मदतीसाठी. अहिल्यादेवींसाठी पारूचं काय स्टँड असतं?
अहिल्यादेवींसाठी एकतर ती अहिल्या मॅडम किंवा अहिल्यादेवी ती कधीच बोलत नाही. देवी आई ती म्हणते डे वन पासनं, त्याच्यामध्ये सगळं आलं असं मला वाटतं. कारण की पारूसाठी देवी आई म्हणजे साक्षात देवच आहे. म्हणजे तिचा स्वतःचा बाबा, तिचं म्हणजे जे पारूचं कॅरेक्टर, पारूच्या बाबांचं कॅरेक्टर करतात ते बाबा, ते सुद्धा त्यांच्याही पेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे देवी आई. तर देवी आईंच्या विरोधात जाऊन कुठलीही गोष्ट पारूला करायला आवडत नाही. देवी आई खुश तर पारू खुश. म्हणजे आदित्य सर, तिचा बाबा, तिचा भाऊ, तिच्या बाकी सगळी आसपासची जवळची माणसं, त्यांच्याही पेक्षा देवी आई जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे देवी आईसाठी ती वाटेल ते करू शकते.
नक्कीच. आणि आदित्यची साथ पारू कधीच सोडणार नाही हे आम्हाला दिसतंय. सो काय वाटतंय की आदित्य आणि पारूमध्ये आता कोणता नवीन बॉन्ड आम्हाला पुढे पाहायला मिळेल?
हे तर क्लिअर झालंय की आदित्य पारू कधीच सेपरेट नाही होऊ शकत, काहीही झालं तरी. म्हणजे देवी आईंचा, घरच्यांचा, सगळ्यांचा मान राखून, त्यांचा रिस्पेक्ट ठेवून हे दोघं संसार करतायत. आणि मला असं वाटतं की कुठलंही संकट आलं, काहीही परिस्थिती असली तरी पारू आदित्य सेपरेट नाही होऊ शकत. ते कधी ते सेपरेट झालं तर मग नाहीच, पुढे काहीच नाही मग. सो आणि अजून एक त्याच्यामध्ये लॉजिक आहे की पारूच्या गळ्याचे मंगळसूत्र आहे हे, तर हे आदित्यचं रक्षा कवच आहे.
हो,
सो म्हणजे पारू आणि आदित्य जरी असे सेपरेट झाले तरी हे जे आहे ते त्यांना एकत्र बांधून ठेवणार आहे किंवा याच्यामुळे ते कधीच सेपरेट नाही होऊ शकत.
येस, नक्कीच आहे. पण मला हेच विचारायचं आहे की ज्या पद्धतीने आता सगळं तुमचं चालू आहे आणि आधी तू पारू कधीच वेगळे होणार नाही हे जसं तू आता म्हणाली, त्या सगळ्यासोबत आम्हाला पारूचा एक वेगळा लुक देखील पाहायला मिळतोय. म्हणजे जे आधी आम्हाला एक परकर पोलका असं म्हणू त्यात दिसणारी पारू आज साडी नेसून येते. मला सांग, शरयूला काय सगळ्यात जास्त इझी वाटतं?
परकर पोलकं, अर्थात परकर पोलकं. म्हणजे परकर पोलकं वरच त्यांनी काहीतरी साडीवाला पॅटर्न केला असं तरी चालला असता, पण आता काय, लग्न झालंय, दाखवलंय, त्यामुळे परकर पोलकं तर नाही कंटिन्यू करू शकत, त्यामुळे साडी. आणि साडीमध्येच ज्या स्त्रियांचं जे रूप असतं ते खुलून दिसतं, त्यामुळे अर्थात साडी.
येस, नक्कीच. पण आता मला एक सांग की प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे, कारण हा महासंगम प्रेक्षक खूप एन्जॉय करतात.
आम्ही पण एन्जॉय करतोय असं मला वाटतंय. <laughs> सो प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की पारू आणि सावलीचा जो महासंगम आहे तो बघायला विसरू नका आणि महासंगम नंतर सुद्धा पारू ही मालिका बघायला विसरू नका.
Yes, so thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.